हॅलो, आज आम्ही पॉप्सिकल बनवणार आहे.
हॅलो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आरूने सांगितल्याप्रमाणे आम्ही पॉप्सिकल बनवणार आहे आणि आरूसुद्धा मला हेल्प करणार आहे. तर इथं उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत, काहीतरी फन ॲक्टिव्हिटी व्हायला पाहिजे म्हणून आज आम्ही प्लॅन केला आहे की आम्ही पॉप्सिकल बनवणार आहेत, फ्रूट पॉप्सिकल. तर त्यासाठी इथं काही फ्रूट घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आरूसुद्धा मला मदत करणार आहे. एक हा मुलांना शाळेच्या सुट्ट्या आहेत, त्याच्यामध्ये त्यांना बिझी ठेवण्यासाठी काहीतरी ॲक्टिव्हिटी व त्यांना थोडासा फन व आपल्यासोबत त्यांची सुद्धा इन्व्हॉल्वमेंट असायला पाहिजे. या कारणाने आज आम्ही दोघांनी असं ठरवलं आहे की पॉप्सिकल बनवूया. आणि त्याला खूप दिवसापासून असं होतं की जेव्हा हा मोल्ड तो बघायचा तेव्हा त्याला वाटायचं की पॉप्सिकल बनवायला पाहिजे, पण एव्हरी टाईम मी जे फ्रूट आहे ते आपण ह्याच्यामध्ये मिक्सरच्या जारमध्ये घालून त्यात बारीक करून घ्यायचं आहे, त्याची प्युरी बनवायची आहे. तर इथं सगळ्यात आधी वॉटरमेलन आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 2 चमचे साखर टाकते मी. साखर तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता, पण मी सुरुवातीला इथं 2च चमचे टाकते कारण वॉटरमेलनसुद्धा गोड आहे. आणि त्याच्यानंतर थोडंसं दूध. तर आता हे बारीक करून तर याचा ज्यूस केला आहे मी, याच्यामध्ये काढून घेते.
तर अशा प्रकारे चारही फ्रूटच्या मी स्मूदी बनवून घेतले, त्याच्यात दूध आणि साखर टाकून. त्याच्यानंतर आता ही एका एका ह्याच्यामध्ये आपण ओतून घेऊया. हे ओतायचं थोडं हार्ड आहे कारण हे सांडणार आहे, पण ट्राय करूया आपला बेस्ट. त्याच्यानंतर हे ह्याच्यामध्ये असं व्यवस्थित टाईट बसून द्यायचं. अरे, तुला ट्राय करायचं?
हां.
हां, धर हे. हे कॉर्नर ह्याच्यामध्ये.
ओके.
हे बस.
ओके.
येस, चल आता हे.
आता मिक्स करायची फ्लेवर.
फ्लेवर मिक्स करायची?
हां.
नको, नेक्स्ट टाइमला.
नाही, मिक्स करायची.
हे आहे ब्लूबेरी. तर हे व्यवस्थित भरून झालेलं आहे आणि हे राहिलेलं जे आहे ते परत हे जेव्हा सेट होईल त्याच्यानंतर आणखी एकदा टाकून परत तुम्ही याचे पॉप्सिकल बनवू शकता. चला आरो, ठेवू आपण हे फ्रीजमध्ये.
ओके.
बरं.
एक आवरसाठी ठेवायचं.
5 तास झाले त्याला फ्रीजरमध्ये ठेवून. आता बघूया तयार झालं आहे का. इथं मी एका बाजूला थंड पाणी घेतलं आहे. थोड्या वेळासाठी मी त्याच्यामध्ये ठेवत आहे हे.
मी करू
थांब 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 थांब, एक मिनिट थांब. थोडं लूज होते अजून.
Rob, that's mine.
No, that's mine.
Watermelon's mine.
This is strawberry.
No, that's watermelon. Rob, that's watermelon.
No, this is watermelon.
This is Watermelon.
Huh? Oh.
ह्याच्यामध्ये ठेव, ह्याच्यामध्ये ठेव.
<laughs> They look so cool, bro. In this shape. Ooh, the Grimace Shake one. <laughs>
तर हे खूप छान झालेलं आहे एकदम. हे बघू शकता, एकदम प्रॉपर शेप आला आहे त्याला. 4-5 तासात नाही झालं तर आणखी जास्त वेळ ठेवा फ्रीझरमध्ये, त्याच्यानंतर डेफिनेटली हे असं होऊन. आणि मी खूप हॅपी आहे कारण मी पहिल्यांदाच बनवलं हे आणि तरी रिझल्ट इतका छान आहे. आता टेस्ट बघितल्यानंतर कळेल आणखी किती छान आहे, पण हे बघून तर खूपच भारी वाटते की हे सक्सेसफुल झालं. इवन ह्याच्या आधी मी कधीच ट्राय नाही केलं, ही पहिलीच वेळ आहे जे आम्ही डायरेक्ट करून कॅमेऱ्यासमोर दाखवले. तर तुम्हाला हे कसा वाटला व्हिडिओ हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye. Kiwi, blueberry, strawberry आणि वॉटरमेलन.